नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की जर आपल्या घरासमोर हे जीव येत असतील तर आपलं भाग्य चमकणार आहे. आणि शास्त्रानुसार जर हे 10 प्रकारचे किडे किंवा जीवजंतू तुमच्या घरासमोर किंवा तुमच्या आसपासच्या परिसरात जर फिरकत असतील किंवा फिरत असतील तर त्यावेळी काय होतं, तर त्या घराचं भाग्य उजळत असतं, तर घरात श्रीमंती येत असते. म्हणजेच घरामध्ये एक प्रकारचं सुख, समृद्धी, शांती नांदते. या किड्यांना माहीत असतं की या घराचं भाग्य हे उजळणार आहे. ते किडे त्याचवेळी त्या घराभोवती फिरत असतात ज्याचे घर पैशाने भरणार आहे. कोणते तर ते 10 किडे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला बघा, तुमच्या घरामध्ये जर बरकत येणार आहे, माता लक्ष्मीचा जर वास होणार आहे, हे किडे संकेत देत असतात की तुमचं झोपलेलं भाग्य हे लवकरच जागं होणार आहे. हे 10 जीवजंतू त्यापैकी एक कोणताही जंतू तुमच्या घराच्या आसपास जर फिरकत असेल किंवा फिरत असेल तर देवदेवतांचा आशीर्वाद हा तुमच्या घरावर येणार आहे. भगवान नारायणाचं वाहन आहे गरुडदेव, देवो के देव महादेव यांचे वाहन आहे महानंदी आणि महादेवाचे पुत्र कार्तिकीचं वाहन आहे मोर. त्यामुळे हे जीवजंतू खूप महत्त्वपूर्ण आहेत, खूप खास आहेत. प्रत्येक व्यक्तीला त्या जीवजंतूची ओळख झालीच पाहिजे. जर हे जीवजंतू यांना तुम्ही ओळखत असाल किंवा त्यांच्याबद्दल काही माहिती असेल तर तुम्ही <clears throat> तुमच्या घरी हे जीवजंतू येत असतील तर अशा वेळी त्या जीवजंतूंना तुम्ही इजा पोहोचण्याचा प्रयत्न करू नका किंवा ही मारूही नका. यामुळे काय होते तर माता लक्ष्मी क्रोधित होते. हे माता लक्ष्मीला आवडत नाही की त्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये येणाऱ्या समस्यांना तोंड द्यावे लागते. खूप साऱ्या समस्या नव्याने उद्भवतात आणि त्यांचा सामनाही करावा लागतो. जर तुमच्या घरी हे जीवजंतू येत असतील तर उलट तुम्ही असा विचार केला पाहिजे की तुमचं भाग्योदय उदयाला आलेलं आहे. तुमच्या जीवनामध्ये जो काही वाईट वेळ होती आता ती संपलेली आहे. तुमच्या जीवनामध्ये जी काही आर्थिक समस्या किंवा अशांती होती ती आता समाप्त होणार आहे. आता तुमची चांगली वेळ सुरू झाली आहे किंवा तुमची प्रगती होणार आहे. त्यामुळे आपण जाणून घेऊया की कोणते आहेत ते 10 जीवजंतू. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. बघा मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात की चुचुंद्रीचे आगमन तुमच्या घरामध्ये सुख आणि शांती घेऊन येते. चुचुंद्री तर तुम्ही कितीतरी वेळा बघितली असेल. ही जर चुचुंद्री रात्रीच्या वेळी बाहेर किंवा तुमच्या घरामध्ये चुचुंदरीचा जर प्रवेश झाला असेल तर तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास चुचुंदरी रोज दिसत असेल किंवा तुमच्या घराच्या आसपास तिचा वास असेल. ज्यावेळी चुचुंदरी घरामध्ये प्रवेश करते त्या घराचं भाग्य चमकते, त्याबरोबरच त्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदत असते. आता पुढचं, चुचुंदरीने जर एखाद्या व्यक्तीच्या घराच्या भोवती 4 प्रदक्षिणा मारून घरातील सर्व नकारात्मक दोष जर शोषून घेत असते तर घरात चुचुंदरी असणे अत्यंत शुभ असते. वास्तू आणि ज्योतिषशास्त्रानुसार ज्या घरात चुचुंदरी राहते तिथे लक्ष्मीचा वास असतो असं म्हटलं जातं. इतकेच नाही तर जिथे चुचुंदरी आहे तिथे उंदीर, साप, कीटक आणि इतर प्रकारचे प्राणीसुद्धा नसतात. चुचुंदरी घरातील सर्व जीवाणू खातात. साहजिकच जिथे स्वच्छता असेल तिथे लक्ष्मीचा वास हा असतोच. पण चुचुंदरी थुंकी विषारी असते, त्यामुळे तिचे चावणे अत्यंत हानिकारक असते. चुचुंदरी संबंधित हे चिन्हे शुभ आहेत. तसेच चुचुंदरी घरात राहणे शुभ असते. याशिवाय चुचुंदरी एखाद्या व्यक्तीभोवती फिरत असेल तर समजून जा की त्याला लवकरच खूप फायदा होणार आहे. दिवाळीच्या रात्री एखाद्याला चुचुंदरी दिसली तर त्याचे नसीब उचलते, त्याला अनपेक्षित पैसे मिळतात आणि भरपूर प्रगती होते. चुचुंदरी घराभोवती फिरल्यास त्या घरावरील संकट टळते, अनेक संकटे संपतात आणि आपल्या घराला 4 प्रदक्षिणा घातल्यामुळे त्या घरातील सर्व बाधा निघून जाते. ही चुचुंदरी तुमच्या जीवनामध्ये सफलता आणि प्रगती प्राप्त करण्यासाठी घरामध्ये खूप शुभ मानली जाते. तसेच चुचुंदरी घरामध्ये येते त्यावेळी सूचना देते की सर्व समस्या स्वतः हरण केलेल्या असतात आणि त्या व्यक्तीच्या सर्व समस्याही संपुष्टात येणार असतात. जीवनामध्ये जर एखादी व्यक्ती खूप चिंतेमध्ये असेल त्यावेळी जर चुचुंदरी घराच्या आसपास नजरेस पडली तर त्या वेळापासून चुचुंदरी त्या व्यक्तीचं जीवन बदलून टाकते आणि त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि शांती येते. सर्व समस्या मुळापासून संपूर्ण जातात. तो व्यक्ती जीवनामध्ये यशाच्या शिखरावर पोहोचते. हा एक खूप शुभ संकेत आहे. वास्तुशास्त्रानुसार असं सांगितलं जातं की चुचुंदरी येणे खूप शुभ संकेत आहे. वास्तुशास्त्रानुसार असं सांगितलं जातं की चुचुंदरी आल्यावर घराची दिनचर्या ही पूर्णपणे बदलून जाते. घरातील कुटुंबातील सदस्यांचे जीवन बदलते, परिवारामध्ये खुशाली येते आणि घरामध्ये स्वयं माता लक्ष्मीचा वर्षाव व लक्ष्मीचा आगमन होते. चुचुंद्रेने आपल्या घराला जर 4 प्रदक्षिणा घातल्यास तर त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये धन प्राप्त करण्यापासून कोणीच त्यांना रोखू शकणार नाही. जीवनामध्ये अखंड धनप्राप्ती होते आणि घरामधील सर्व समस्या, क्लेश, वादविवाह संपूर्ण जातो. जर तुम्ही व्यापारी असाल तर तुमच्या व्यवसायामध्ये सुद्धा वाढ होत असते.
दुसरा आहे उंदीर. उंदीर ज्यावेळी घरामध्ये येतो त्या घरामध्ये दरिद्रता आणि अपयशाचे संकेत घेऊन येत असतो. ज्यामुळे घरामध्ये उंदीर दिसतो तेव्हा घरामध्ये किंवा घरामध्ये दारिद्र्यता येणार आहे हा संकेत असतो. जर उंदीर घरामधून बाहेर काढला आणि त्याला मारू नका, कारण उंदीर हे भगवान गणेशाचं वाहन आहे, त्यामुळे त्याला मारू नये. त्यामुळे खूप मोठे पाप माथ्यावर लागते. एक खूप भयानक राक्षस आहे ज्याला भगवान गणेशाने हरवलं होतं आणि आपलं वाहन बनवलं होतं, त्यामुळे त्याला मारू नये. घरामध्ये मात्र उंदराला आपल्या घराच्या आसपाससुद्धा प्रवेश करू देऊ नये. जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर घरातून उंदराला बाहेर काढावे. ज्या घरामध्ये उंदीर प्रवेश करतो त्या घरामध्ये दुःख, दारिद्र्यता राहते आणि त्या घरामध्ये कष्ट, पीडा बनून राहते. म्हणून तुमच्या घराजवळ उंदराला फिरकूही देऊ नका आणि घरातील व्यक्तींना आजारांचा सामना देखील करावा लागतो. त्यामुळे इकडे तिकडे फिरत राहणाऱ्या उंदरापासून सावध राहा आणि उंदराला आपल्या घराच्या आसपाससुद्धा प्रवेश करू देऊ नका. जर उंदीर तुमच्या घरामध्ये राहत असेल तर त्या घरामध्ये दुःख आणि दारिद्र्यता वाढते आणि समस्यासुद्धा वाढत जाते. बघा मित्रांनो, तुम्हाला जर मधमाशी माहीतच असेल, कारण मधमाशी ज्यावेळी मधाचे पोळे बनवते त्यावेळी घरामध्ये बरकत कधीही होत नाही. मधमाशीचं पोळं जर एखाद्या घरामध्ये किंवा घरासमोरील झाडावर असेल तर त्या घरामध्ये कधीही बरकत होत नाही. त्या घरामध्ये सतत दुःख, क्लेश, वाद विवाद, भांडणे, अशांती राहत असते. मधुमाशीच पोळे घरामध्ये कधीही नसावे किंवा मधुमाशाचे छोटे छोटे होल असलेले घर देखील घराच्या आसपास असू नये. अशा मधमाशाच्या घरामुळे माणसा माणसामध्येच भांडणे होतात, छोटे छोटे भाग बनत असतात. मधाच्या पोळ्याप्रमाणे घरामध्ये देखील छिद्र होऊ लागतं. जर घरामध्ये लहान मुलं असतील तर त्या लहान मुलांना मधमाशापासून देखील धोका असतो. त्यामुळे मधमाशी खूप हानी पोहोचू शकते. तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास मधमाशीचं पोळं दिसलं तर घरामध्ये असलं तर ते लवकरात लवकर बाहेर काढण्याचा प्रयत्न करा किंवा त्याला उठून लावण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे घरातून उठून लावण्याचा प्रयत्न करा, त्यामुळे घरामध्ये दुःख व कष्ट येत नाहीत. बघा, चौथं फुलपाखरू. मित्रांनो, रंगीबेरंगी फुलपाखरू तर सगळ्यांनाच आवडतं आणि हे शुभ संकेत घेऊन येत असतात की रंगीबेरंगी सोनेरी कलरची फुलपाखरू जर तुमच्या घराच्या आसपास तिथंच असेल किंवा सुंदर मनमोहक फुलपाखरू घरामध्ये फिरत असेल किंवा घेऊन येत असेल तर तुमच्या घरामध्ये ते बरकत घेऊन येतं. त्यावेळी समजून जावा की घरामध्ये अशी फुलपाखरे जर येत असतील तर त्यावेळी तुमचं जीवनसुद्धा रंगीबेरंगी होणार आहे आणि यशाने भरणार आहे. घरामध्ये जर फुलपाखरू येत असेल तर ते तुमच्या त्याच्यासोबत बरकतसुद्धा घेऊन येते. प्रत्येक समस्यापासून सुटका करण्यासाठी हे फुलपाखरू अत्यंत खूप चमत्कारी व शुभ मानले जाते. घरामध्ये सुख समृद्धी येते, घरामध्ये वादविवाद अशांती होत नाही. त्यामुळे असे सोनेरी कलरचे रंगीबेरंगी जर फुलपाखरू तुमच्या घराच्या जवळ किंवा आसपास फिरकत असेल तर तो खूप मोठा खूपच शुभ संकेत असतो. जेव्हा असे फुलपाखरू घरामध्ये येते तेव्हा धन खुशालीचा वर्षाव तर होतच असतो, पण घरामध्ये सुख आणि शांती आणि लक्ष्मीची सदैव कृपाही आपल्यावर राहत असते.
त्यामुळे घरामध्ये जर तुम्हाला असे फुलपाखरू आलेले दिसले तर त्याला कधीही हटवू नका. त्यावेळी समजून जा की तुमचे चांगले दिवस हे लवकरच येणार आहेत. बघा, 5 नंबरचं आहे ते म्हणजे विंचू. मित्रांनो, घरामध्ये ज्यावेळेस विंचू येते त्यामुळे दरिद्रतेचा संकेत मानला जातो. विंचू कधी घरामध्ये येऊ देऊ नका, असे संकेत आपल्याला खूप कष्ट आणि पीडा देत असतो. विंचू ज्यावेळेस घरामध्ये येतो त्यावेळेस घरामध्ये दुःख आणि अचानक आर्थिक संकट येण्याची शक्यता असते. त्यामुळे असे प्राणी घरात येताच त्यांना घरामधून लगेच बाहेर काढा, कारण ते प्राणी खूप अशुभ मानले जातात. मित्रांनो, जर तुम्हाला घरामध्ये एकदाच 2 विंचू दिसले किंवा एका पाठीमागे एक असे दिसले तर समजून जावा की तुमच्या घरामध्ये अलक्ष्मीने प्रवेश केला आहे. विंचू दुःख दारिद्र्याचा संकेत देत आहे. त्यामुळे तुम्ही समजून जा की माता अलक्ष्मीचे आगमन तुमच्या घरी होणार झालेलं आहे. पाल दिसणं अतिशय शुभ मानलं जातं. ज्या घरामध्ये पालीला घरातून हकललं जातं किंवा त्यांना मारलं जातं, परंतु असे करू नये. पालीला मारणं खूप मोठे पाप आहे. ज्या घरामध्ये पालीला मारलं जातं त्या घरामध्ये दुःख व अशांतीला आमंत्रण देणे होय. पालीला घरामध्ये राहू दिल्याने घरामध्ये सुख शांती येत राहते व पाल घरातील सर्व झुरळे कीटक खाऊन घराची स्वच्छताच करत असते. त्यामुळे पालीला कधीही मारू नये. उलट पाल आपल्या घरात राहणे शुभ संकेत मानले जाते. आणि एका पाठीमाग एक, एक पाठीमाग एका पाठोपाठ जर 2 किंवा 3 पाली दिसल्या तर लक्ष्मीचे आगमन तुमच्या घरामध्ये लवकरच होणार आहे असा शुभ संकेत असतो. त्या घरामध्ये खूप श्रीमंती येणार आहे असंही विष्णू पुराणामध्ये सांगितलेलं आहे. जर तुम्ही पूजा करत असाल आणि त्यावेळी जर पाल दिसली तर अशावेळी देखील त्या घरामध्ये बरकत येणार आहे हे नक्की आहे. त्यामुळे खूप लवकर तुमच्या घराचा भाग्योदय होणार आहे हे संकेत असतो. ज्या घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन होणार आहे आणि हा सगळ्यात मोठा शुभ संकेत मानला जातो की दोन पाल दिसली किंवा त्यांची शेपटी जर कटलेली आहे असं जर दिसलं तर समजून जा की लवकरच तुमचा भाग्योदय होणार आहे. माता लक्ष्मी शेपूट तुटलेली पाल माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. आपल्याला मात्र पालीची भीती वाटते, परंतु असं न करता पालीला किंवा मारण्याची भीती देखील दाखवू नये किंवा असे करणे पाप आहे. पालीला मारल्यामुळे जीवनामध्ये खूप मोठ्या समस्येला सामोरे जावं लागतं. 7. मुंगी. जर मुंगी तुमच्या घरामध्ये येताना शुभ संकेत घेऊन येत असते, त्यामुळे जर घरामध्ये पूर्व दिशेकडून मुंगी येत असेल तर घराचं भाग्य खूप लवकर चमकणार आहे असं समजलं जातं आणि या दुःखाचे दिवस संपून जातात आणि सुखाचे दिवस नवीन चालू होतात. त्या घरामध्ये सुख समृद्धी शांती येणार आहे असं समजलं जातं. त्या घरामध्ये लवकरच परदेशी यात्रा असेही गमन होणार आहे असं देखील संकेत असतो. ज्या घरामध्ये जास्त तरक्की होणार आहे, घरामध्ये जे सगळे काही प्रॉब्लेम दूर होऊन त्या घरामध्ये सुख शांती येणार आहे किंवा लग्नासंबंधी जे काही प्रॉब्लेम असतील ते संपणार आहेत. त्यामुळे तुम्ही सतत चिंतावत असेल की प्रॉब्लेम संपणार आहेत असे समजले जाते. घरामध्ये मुंग्या येणे दक्षिण दिशेने यांना निघून जात असतील तर ते दक्षिणा शुद्ध अतिशय शुभ मानले जाते, संकेत समजला जातो. दक्षिण दिशेकडून येणाऱ्या मुंग्या ह्या संकेत देत असतात की तुम्हाला कुठून तरी लवकरात लवकर धनप्राप्ती होणार आहे किंवा तुम्हाला अनपेक्षित धनलाभ होणार आहे.
आणि ज्यांच्याकडून तुम्हाला अपेक्षा नव्हती असेही पैसे तुम्हाला मिळणार आहेत असा संकेत असतो. घरामध्ये अशा मुंग्या निघाल्या तर त्यांना मीठ, पीठ किंवा साखर गुळ खायला द्यावे. मुंग्यांना दान केल्याने माता लक्ष्मी देखील प्रसन्न होते आणि ती भरभरून आशीर्वाद देत असते. बघा, त्यामुळे माणसाच्या जीवनात अत्यंत आमूलाग्र बदल होताना दिसतात व माणसाचे जीवन सुखमय होत असते. 8. भुंगा. भुंगा हे वसंत ऋतूचे आगमन होताच भुंगे आपल्याला ठिकठिकाणाहून बाहेर पडतात आणि नव्याने बहरलेल्या फुलांवर घिरट्या घिरट्या घालू लागतात. त्यामुळे तुमच्या घरात जर बाग असेल किंवा आजूबाजूच्या खूप झाडं असतील तर भुंग्यांचे तुमच्या घरात येणे साहजिकच आहेत. घरात काळा भुंगा येणे हे अत्यंत शुभ आहे. याचा अर्थ की काही नवीन आनंदाची बातमी मिळेल. तुमच्या आयुष्यात काही चांगले घडत नसेल तर भुंग्याच्या येण्याने सोबतच एक चांगली व आनंदाची बातमी देखील घेऊन येईल असा. 9. नंबर 9 असा आहे की कासव. भगवान विष्णूंच्या चरणी कासव आहे, त्यामुळे कासव स्वतः खूप पवित्र असा प्राणी आहे. कारण मित्रांनो, ज्यावेळेस कासव घरामध्ये असते त्यावेळी त्या घराचे भाग्य उजळते. ज्यावेळी कासव घरामध्ये प्रवेश करते तेव्हा समजून जा की स्वतः श्रीकृष्णांचा आपल्या घरामध्ये आगमन झालेलं असतं, त्यावेळी त्या घराचे भाग्य उजळते. ज्यावेळी कासव घरामध्ये प्रवेश करते तेव्हा समजून जा की स्वतः श्रीहरी विष्णूंनी तुमच्या घरामध्ये प्रवेश केला आहे. आणि जिथे श्रीहरी विष्णूंची कृपा असते तिथे माता लक्ष्मीची सुद्धा कृपा आवश्यक असते, कारण श्रीहरी विष्णू असतात आणि माता ही लक्ष्मी असते. त्यावेळी अशा घराचे भाग्य उजळते. भगवान श्रीहरी विष्णूचं रूप असलेलं कासव घरामध्ये येणे हे अत्यंत शुभ मानलं जातं आणि घरामध्ये असणारी सर्व कमी पूर्णपणे दूर होऊन जाते आणि घरामध्ये सुख, समृद्धी, शांती आणि धनप्राप्ती होत असते. जर तुमच्या घरामध्ये किंवा देवघरामध्ये जर कासव असेल तेही अत्यंत शुभ मानलं जातं. जर तुमच्या देवघरामध्ये कप्प्याचे कासव असेल तर त्या कप्प्यामध्ये तुम्ही कोणतीही मनातील इच्छा लिहून ठेवू शकता. काही दिवसातच तुम्हाला इच्छापूर्ती झाल्याचा अनुभव देखील प्राप्त होईल. कोळी 10. कोळी. घरामध्ये कोळीचं आगमन होणे किंवा कोळीचे जाळे होणे अत्यंत अशुभ मानले जाते. कोळीच्या आगमनाने घरामध्ये दुःख, दारिद्र्य, अशांती निर्माण होते. घरामध्ये कोळीचे जाळे त्या घरामध्ये आर्थिक समस्या निर्माण करत असते. अर्थातच त्या घराची प्रगती थांबते आणि प्रगतीही होत नाही. यामुळे प्रेम आणि नात्यामध्ये तर कटुता येतच असते व घरामध्ये वादविवाद वाढू लागतात. तसेच घरामध्ये कोणतेही धार्मिक कार्यामध्ये अडथळे निर्माण होत असतात, कारण देवाला सुद्धा स्वच्छतेचं राहणं आवडतं. असे कोळ्याचे जाळे घरामध्ये दुःख आणि नैराश्य वाढवत असते. कोळ्याच्या जाळ्याप्रमाणे जीवनामध्येही गुंतागुंतीची समस्या निर्माण होत असते. तर असे हे 10 जीवजंतू आहेत जे आपल्या घरामध्ये काहीमुळे जर आपल्या घरामध्ये सुखशांती येते आणि काहीमुळे आपल्या घरातील दारिद्र्यता येते. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला नक्की चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.